एकदम कडे.
नमस्कार.
घरामध्ये गर्भवती महिला असल्यास गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे का नाही याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गणपती बाप्पांचे जुने व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. तर गणपती बाप्पा यांचं जे आपण स्थापना करतो तर ह्या गणपती उत्सवाला आपण पार्थिव गणेश उत्सव असं म्हणतो. पार्थिव म्हणजे हा पूजनासाठी मातीचा गणपती केलेला असतो आणि तो मातीचा गणपती आपण 10 दिवसानं त्याला विसर्जन केल्यानंतरच त्याचं अस्तित्व, म्हणजे गणपती बाप्पांना विसर्जन का करायचं, 10 दिवसच का, दिवसांनी का करायचं, याविषयीसुद्धा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. घरगुती दीड दीड दिवस, 5 दिवस किंवा गौरी गणपतीच्या विसर्जनाबरोबर गौराईच्या बरोबर विसर्जन, अशा प्रकारे हे गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. मोठ्या गणेश उत्सव मंडळात असंख्य लोकांच्याकडे बाप्पाचं विसर्जन अनंत चतुर्थीला करण्यात येतं. अशात घरात जर कोणी गर्भवती महिला असेल तर गणपतीचं विसर्जन करावं की नाही? अनंत चतुर्थीला गणपती बाप्पांचं विसर्जन कधी करायचं याविषयीचा 2024चा माझा व्हिडिओ अवश्य पहा. त्यामध्ये फार ह्यावेळेस वेगवेगळे विषय आलेले आहेत, कारण गणपती बाप्पांचं विसर्जन हे आपण चतुर्दशी तिथीला करत असतो. तर चतुर्दशी तिथी ही कधी चालू होते, कधी संपते, त्याचबरोबर त्याच दिवशी पौर्णिमा आहे, त्याच दिवशी भद्रा आहे, त्यामुळं गणपती बाप्पांचं विसर्जन कधी करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्हाला मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलंच पाहिजे. तर पार्थिव गणेश उत्सव म्हणजे गणपती बाप्पांची मातीची मूर्ती असते आणि त्या मातीच्या मूर्तीचं आपण स्थापना केल्यानंतर, स्थापना करून ती फक्त 10 दिवसाचंच आपलं ते आपण त्याची पूजा करायची असते आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपण विसर्जन करायचं असतं. ते विसर्जन केल्याशिवाय ते गणपती बाप्पांचं जे 10 दिवसाचं व्रत म्हणजे आपलं जे गणेश उत्सव आहे तो पूर्ण होत नाही, म्हणून पार्थिव गणेशाचं आपण विसर्जन करणं फार महत्त्वाचं आहे. तर काय आहे की समजा ग्रामीण भागामध्ये अशी समजूत आहे, शक्यतो ग्रामीण भागामध्ये अशी समजूत आहे की गर्भवती महिला जर घरात असेल तर गणपती बाप्पांचं विसर्जन करत नाही, पण ते ते फार चुकीचे आहे. कारण ती मूर्ती आपण घरात ठेवून पुढच्या वर्षी दोन गणपतीची विसर्जन आपण करत असतो. त्यामुळं हे समज गैरसमज फार समजून घेण्यासारखे आहेत. त्यासाठी माझा तुम्ही गणपती बाप्पांचे विसर्जन का करावे हा व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तर गर्भवती महिला असण्याचा आणि गणपती बाप्पांचा काही एक संबंध नाही. त्यामुळं गणपती बाप्पांचं जे विसर्जन आहे ते गर्भवती महिलाच्या मुलाच्या ह्याच्यावर अवलंबून न ठेवता आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करणे फार गरजेचं आहे. तर बऱ्याच लोकांनी पंचांगणातल्या म्हणजे पंचांग तज्ज्ञ आहेत त्यांनी बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे की गर्भवती महिलेचा आणि गणपती बाप्पांचा काही एक संबंध नाही. घरामध्ये गर्भवती महिला असतानाही गणपती विसर्जन करावे. अशा वेळेस विसर्जन न करण्याची प्रथा ही मुळात चुकीची आहे. ही प्राणप्रतिष्ठा करून बसवलेला गणपती आहे आणि त्याला आपण पार्थिव गणेश म्हणतो आणि त्याची उत्तर पूजा करून आपण त्याचं विसर्जन करणे फार महत्त्वाचं आहे आणि ते पाण्यात विसर्जन करणे हे त्याहून महत्त्वाचे आहे. त्यामुळे गणपती बाप्पांचे विसर्जन आपण ह्या गर्भवती महिलांचा जरी काही संबंध असला नसला तरीसुद्धा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन हे 10 दिवसानं किंवा तुमच्या घरातील प्रथेनुसार 1.5 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा गणपती, 7 दिवसाचा गणपती, 9 दिवसाचा गणपती आणि 10 दिवसाचा गणपती यानुसार आपण विसर्जन करणे फार गरजेचे आहे. चुकीच्या रूढी परंपरा तुम्ही पुढे नेऊ नका. आणि तुम्हाला विशेष म्हणजे गणपती बाप्पा म्हणजे घरात गर्भवती स्त्री असेल तर मुळात त्यांचा गर्भवती स्त्रीचा काही संबंध नाही. त्यामुळे आपण गणपती बाप्पांचं विसर्जन हे त्यावेळेस करायचंच आहे. काही लोक काय करतात, ते गणपती बाप्पांना घरी आणतात आणि त्याचं विसर्जन करत नाहीत आणि मग पुढच्या वर्षी दोन्ही गणपतीचं मिळून विसर्जन केलं जातं. तर त्याचा बऱ्याच लोकांना त्याचं भय असतं की गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर त्या गर्भावर काय त्याचा परिणाम होतो आहे का, पण तसं काही नाही, ती गैरसमज आहे. आणि इथं आपण गणपतीच्या बाप्पांचं कोणतीही मातीची मूर्ती आपण घरी आणल्यानंतर ती आपल्याला विसर्जन करणं महत्त्वाचं आहे. त्याचं दुसरं कारण असं की आपण जर समजा गणपतीची मूर्ती ठेवली तर तिची पूजा अर्चा ही जसं आपण 10 दिवस गणपती बाप्पांचं करतो तशी ती झाली पाहिजे. तर काही काही लोकांच्या घरामध्ये ती प्रथा आहे की पहिला गणपती ठेवायचा आणि दुसरा विसर्जन करायचा, तर त्यांची परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे. पण त्यात काय गर्भवती स्त्री आहे म्हणून गणपती ती ठेवत नाहीत किंवा काय काय मंडळ आहेत त्या मंडळामध्ये ज्या जुन्या मूर्ती आहेत त्या ठेवल्या जातात आणि एकच मूर्ती असते कायमस्वरूपी आणि छोटी मूर्ती जी आहे ती स्थापनेसाठी आणि विसर्जनासाठी वापरली जाते. अशाही काही प्रथा आहेत. तर त्याचं आपण विशेष करून गर्भवती स्त्री जर घरात असेल तर आपण गणपती बाप्पा घरी ठेवू नका आणि त्यांचं विसर्जन करा. आणि हे विसर्जन करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण हे विसर्जन गर्भवती स्त्री असेल तरीसुद्धा जर तुम्हाला भीती वाटत असेल तर गर्भवती स्त्रीच्या पतीने किंवा मुलाने न करता त्यांच्या भावाने, इतर लोकांनी सुद्धा गणपती विसर्जन करावे. आणि जर तुम्हाला भय वाटत असेल तर हे तुम्ही करा. आणि गणपती बाप्पांचे विसर्जन कोणत्याही परिस्थितीत 10 दिवसांनी झालंच पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी हा नियम पाळायचा आहे आणि पार्थिव गणेशाचं विसर्जन करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम गंग गणपतये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.